डोकारे संचलित आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी हजारो शेतकऱ्यांचं निवेदन. ऊस उत्पादक शेतकरी बांधवांचा हजारो टन ऊस उभा असून जीव टांगणीला. आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे सुरू करणं याबाबतचं निवेदन नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्या वतीनं तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना देण्यात आलं. त्यांनी निवेदनामध्ये म्हटलं की नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे मागील वर्षापासून बंद स्थितीत आहे. त्यामुळे कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांचं टनामागे मागील वर्षी एक हजार ते पंधराशे रुपयांचा तोटा झाला, तो कधीही न भरून निघणार आहे. या कारखान्याच्या विश्वासावर ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड केली आहे. असं असताना कारखान्याचे संचालक मंडळ व ज्यांना कारखाना भाडेपट्ट्याने दिला ते सावंत साहेब यांच्या वादामुळे ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आला. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं कारखान्याचे संचालक मंडळ व सावंत साहेबांना निवेदन करतो की आपल्यामधील वाद मिटवून शेतकऱ्यांच्या हितासाठी संचालक मंडळ व सावंत साहेब यांनी कारखाना सुरू करण्यासाठी पावलं उचलावीत व या साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासद यांचा मेळावा घेऊन समक्ष कारखाना सुरू करण्यासाठी काय अडचणी आहेत त्या ऊस उत्पादक शेतकरी सभासदांपुढे मांडण्यात याव्यात. शेतकऱ्यांनाही कळू दे की कारखाना कोणत्या अडचणीमुळे बंद पडला. नवापूर तालुक्यातील व आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे यांच्या हद्दीतील ऊस उत्पादक शेतकरी सभासद आज मोठ्या अडचणीत सापडले. आपला ऊस कोणता कारखाना घेऊन जाईल व त्याची हमी कोण घेणार आहे आणि होणाऱ्या आर्थिक नुकसानाची भरपाई संचालक मंडळ किंवा सावंत साहेब भरून देतील का, असा प्रश्न आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर आलाय. आमची विनंती आहे की आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा कारखान्याच्या साईटवर घ्यावा व कारखाना सुरू करण्यासंदर्भामध्ये चर्चा करण्यात यावी. त्यातून मार्ग काढून शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सुरू करण्यासाठी आपण पुढाकार घेऊन संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांची बैठक घेऊन कारखाना सुरू करण्यासाठी मार्ग काढावा असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावर नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी Jalamsingh Gavit, Vinayak Gavit, R C Gavit, Ratanji Gavit, advocate Roshan Naik, Anil Gavit, Sharad Mavchi, T N Gavit, Shankar Gavit, Shivaji Gavit, Dilip Gavit, Shamuvel Gavit, Vilas Gavit, Ashiq Gavit, Dinu Naik, Dinkar Gavit, Vikram Gavit, Raju Gavit, Kisan Gavit, Dasu Gavit, Balu Gavit, Becha Gavit, Ashwin Vasave, Amol Gavit, Gulab Gavit, Pankaj Vasave आदींच्या सह्या आहेत.
नवापूर तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे हा कारखाना मागील एक वर्षापासून बंद स्थितीत पडलेला आहे आणि मागच्या वर्षीही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. टनामागे कमीत कमी हजार ते पंधराशे रुपयाचं नुकसान या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी यांना तहसीलदारामार्फत एक निवेदन दिलं आहे की या तालुक्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जे आदिवासी सहकारी कारखान्याच्या भरोश्यावर ज्यांनी ऊस लावलेला आहे, लागवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला जात नाही आणि त्यामुळे आमची एकच विनंती आहे या निवेदनाद्वारे की संचालक मंडळ आणि ज्यांना हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिलेला आहे ते सावंत साहेब यांची एक बैठक होऊन याच्यातून मार्ग निघाला पाहिजे.
आमची अशी मागणी आहे की कारखान्या साईडवर या कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद, संचालक मंडळ आणि सावंत साहेब यांचे एकत्रित एक मेळावा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना समजू द्या की काय अडचणी आहे कारखाना सुरू करण्यासाठी. आणि म्हणून आज या तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडलेला असताना त्यांच्या हिताचा कोणी विचार करत नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे अशी मागणी करतो की कारखान्याच्या साईडवर ऊस उत्पादक शेतकरी सभासद, संचालक मंडळ आणि ज्यांना आपण कारखाना चालवायला दिला आहे ते सावंत साहेब यांची एकत्रित सभा झाली पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला हिताचा निर्णय झाला पाहिजे. म्हणून हा कारखाना सुरू करण्याच्या बाबतीमध्ये हित पुढील पावले उचलली गेली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.